नमस्कार, स्वागत आहे चॅनलवर. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्यासाठी खूप विशेष राहणार आहे, कारण इथे कोंबड्यांबद्दल अशी माहिती मी तुम्हाला देणार आहे जी की माझ्या बरोबर घडलेली आहे. आणि जसं की मी तुम्हाला बोलले होते की पोल्ट्री पूर्णपणे स्वच्छ करावी लागते तेव्हा नवीन लॉट इथे पोल्ट्रीमध्ये आणायचा असतो. तर इथे आहेत हे दोन जेंट्स काम करत आहे. तर आम्हाला ती छोटी पोल्ट्री बाहेर जी करायची आहे, अगदी खूप चांगली करायची नाही आहे आणि खूप बजेटमध्ये पण अशी खूप लो बजेटमध्येच करायची आहे. तर ते बजेटमध्ये क लो बजेटमध्ये करण्यासाठी आमच्याकडे एक दोन माणसं मिळत नव्हते आम्हाला. तर खूप दिवसांपासून, दिवाळीपासून जो हा प्लॅन आहे तो तसाच होता, कारण कुणीतरी पाहिजे हाताखाली तेव्हा हे कामं होत असतात. आणि मका जी आहे तर मका काढून झालेली आहे. मकाचे जे दाणे आहे तर ते अशा बॅगमध्ये इथे टाकून ठेवत आहेत. तर आम्ही इथे जे आहे बोरिंग पावडर टाकलेले आहे, म्हणजे मकाचे दाणे जे आहेत तर ते चांगले अगदी चार पाच महिने ना त्यांना किडे वगैरे काही लागणार नाही आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर मकाचे चांगला असं इथे भरडा पण होईल आणि पिल्लांना जे आहे ते घरगुती माझं खाद्य होणार आहे. तर मकाचे बऱ्याचशा गोण्या आता एक बॅग यांनी जवळजवळ भरवत आणलेली आहे. तर हे दोन माणसं इथे आता जी बा बॅग आहे ते भरून ठेवणार आहे. तर चला हे दोन माणसंच आता जे आपले पोल्ट्रीचं पुढचं काम करणार आहे, पण ते काम आजच होईल हे सांगता येत नाही आहे. कारण काय होतं की आदित्यचे पप्पा आज घरी नाही आहेत आणि ते नसल्यानंतर काम व्यवस्थित होत नाही आहे. आणि इथे आहे तुसाच्या गोण्या आणलेल्या आहे. या गोण्यांना आणून आठ दिवस झालेले आहे. तर जेव्हा यांची गाडी रस्त्याने येत होती तर आमच्या आसपास खूप मोठी बॉयलरची पोल्ट्री आहे, तर तिथली ही तूस आहे. तर ती क पुल जो ट्रक आलेला होता तर त्यातनं जे आहे त्या गोण्या त्या पोल्ट्रीमध्ये पोचवत होत्या. तर तिथनंच आम्ही आमच्या घरू घरच्या ज्या गोण्या आहेत त्या घेऊन गेलो आणि यांनी भरून आणल्या. तर साधारण आम्हाला तीन चार तास गेले. तर यांना त्या गोण्या भरून आणण्यासाठी पूर्ण म्हटलं तरी चार ते पाच वाजेपर्यंत हे ते घरी गोण्या घेऊन आले. असे यांनी दोन ट्रिपा मारल्या. काही ज्या गोण्या आहेत त्या त्यांच्याच घेतल्या आम्ही आणि काही आमच्या घरच्या आणलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता हे कोंबडा जो आहे तर तो इथे मेलेला आहे. आणि ह्या दोन कोंबड्या ज्या मी तुम्हाला मगाशी पण दाखवलेल्या होत्या, तर अशा चार कोंबड्या ज्या आहेत तर इथे बाहेर पोल्ट्री, ओपन पोल्ट्री जी आमची आहे बाहेरची, तिथे ह्या कोंबड्या मेलेल्या आहेत. तर ह्या मेलेल्या नाही तर ह्या इथे रानबोक्या जो म्हणतो तर त्यांनी मारलेल्या आहेत. तर चार कोंबड्या ज्या आहेत तर एकाच वेळेस आमच्या मेलेल्या आहेत. तर त्यातली एक कोंबडी जी आहे तर आता यांनी बाहेर फेकून दिलेली आहे. तर तीन कोंबड्या इथे राहिलेल्या आहेत. आता ह्या पण हे सगळ्या कोंबड्या मी एकाच बरोबर एक आणलेल्या होत्या. पण काय होतं की जेव्हा आम्ही ओपन पोल्ट्रीमध्ये पूर्ण पोल्ट्री स्वच्छ धुवून काढलेली होती, तर पोल्ट्री धुवून दहा दिवस झालेले असतील आणि नवीन लॉट आणायचा, तूच टाकायची म्हणून आम्ही इथली पूर्ण स्वच्छता ठेवलेली होती. मग ह्या कोंबड्या आम्ही जरा वेळ जरा दिवस बाहेर ठेवायचं ठरवलं होतं की बाहेर कोंबड्यांना काही प्रॉब्लेम तर होणार नाही ना. मग आम्ही खरं तर चार पाच पाच सहा दिवसापासून आमच्या जे कोंबड्या आहेत ह्या बाहेरच आहेत. तर कोंबड्यांचं जे आहे तर बेचाळीस एक कोंबड्या आमच्या शिल्लक राहिलेल्या आहेत, जास्त कोंबड्या नाही आहेत. तर ह्या बेचाळीस कोंबड्या ज्या आहेत तर ह्या बाहेरच असायच्या. आता अचानक पहाटे मला खूप मोठा आवाज आला कोंबड्या ओरडण्याचा, म्हणजे त्यांना कोणीतरी पकडलं असावं. पण अंधार खूप असल्यामुळं काय झालं की मी पण बाहेर यायला जराशी, मला वाटतं की पाच वाजले असतील, पण अंधार भरपूर असतो पाच वाजता पण, त्यामुळं मी पण बाहेर यायला आणि थंडी पण खूप असते. तर मी म्हटलं आता जे झालं असेल ते झालं असेल. मग मी सकाळी लवकर आठ एक वाजता जेव्हा मी ओपन पोल्ट्रीमध्ये गेले तर मी अगोदर जे आहे सगळं बघितलं, तर मला जाणवलं की इथे कोणतरी आलं होतं आणि ह्या कोंबड्या आहे त्यांनीच मारलेल्या आहे, कारण चांगले असे पंजे वगैरे मारलेले होते कोंबड्यांवरती आणि चारही कोंबड्या ज्या आहे तर खाल्लेल्या नव्हत्या पण मारून टाकलेल्या होत्या आणि खाण्याचा प्रयत्न झालेला होता पण मग त्या खाता आलेल्या नाही. तर असं कुठलं जनावर असेल की त्यांनी मारल्या जरूर पण खाता नाही आल्या त्याला, कारण दुसरं एखादं जनावर असतं तर त्यांनी खाऊन टाकलेलं असतं. तर अशा पद्धतीने हे कोंबड्यांचं जे आहे तर इथे माझ्या चार ते पाच कोंबड्या आहेत ह्या मेलेल्या आहे आणि बेचाळीस कोंबड्यांमधनं एवढ्या पाच कोंबड्या आता माझ्या कमी झालेल्या आहेत. तर मग मी तर रात त्याच दिवशी रात्री विचार केला की नाही आता ह्या कोंबड्या आहेत तर अजून अजून एकदा ही पोल्ट्री धुवून काढायची आहे, मग तूच टाकायची आहे. तर मग आता आपण कोंबड्या आतमध्ये घेऊया, कारण काय झालं की आणखीन दोन चार कोंबड्या आज रात्री मेल्यानंतर तर मग खूपच कोंबड्या पण कमी होतील आणि चांगले आता अंडे जे आहे तर पाच सहा अंडे जे आहेत रोजचे आता सात आठ अंड्यांवरती आलेलं आहे, कधी चार तर कधी नऊ असे अंडे निघतात. कोंबड्या कमी असल्यामुळे अंड्यांची संख्या देखील आता कमी झालेली आहे. तर चला मी इथे गेट उघडून दिलेलं आहे. गेट उघडल्यानंतर तुम्ही बघू शकता कोंबड्या ज्या आहेत तर अगदी माझ्या मागे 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 मागं अशा करून सगळं आलेल्या आहेत बाहेर. तर पूर्वी ज्या माझ्या कोंबड्यांचा लॉट होता तर हजार कोंबड्या माझ्या पाठीमागे यायच्या, तर त्यावेळेस मला खूप छान वाटायचं, पण तितकंच छान मला आजही वाटतं. पण असं वाटतं की कोंबड्या आता लवकर पिल्लं भरून लवकर जे आहेत पुन्हा फार्मिंगला सुरुवात करावी, कारण खूप मोकळं मोकळं वाटतं आणि खूप जागा जी आहे ती गुंतलेली आहे. तर लवकरच आता पिल्लांची जी आहे ऑर्डर अगोदर द्यावी लागते, तर ऑर्डर देण्याचंच आमचं चालू चालू आहे की ऑर्डर कुठे द्यायची ते, कारण आम्ही दोन तीन ठिकाणावरून जे पिल्लं आणलेले आहे तर आम्ही पहिल्या ठिकाणावरून नाही तर आम्ही एखाद्या नवीन ठिकाणावरून पिल्लं आणण्याचा विचार करत आहोत की जिथे जे आहे तर पिल्लं व्यवस्थित आपल्याला येतील, घरा घरपोच नाही तर आम्ही स्वतः हे पिल्लं आता घेऊन येणार आहोत. तर खाली जे आहे मी जरासं खाद्य टाकलं होतं कोंबड्यांना, तर कोंबड्या ज्या आहेत बाहेर आल्या आल्या खाद्य खायला लागलेल्या आहेत. तर इथे जे आहे ते कोंबडा उभा तसाच आहे आणि इथे मी शूटिंग करत आहे त्या कोंबड्याची. तर इथे पाईपामध्ये पण मी खाद्य टाकत टाकलेलं असतं, कारण आमचे जुने आम्ही जे पाईप लावून घेतलेले होते कोंबड्यांसाठी जे आहे तर आम्ही स्पेशल इथे पाईप लावून घेतलेले आहे, कारण खूप काय व्हायचं की गर्दी खूप असायची आणि भांड्यांमध्ये जे कोंबड्यांना जागा पुरायची नाही. मग मी असं सरळ जो आहे तर खूप लांबपर्यंत आम्ही पाईप करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आम्ही खाद्य टाकलं की कोंबड्या व्यवस्थित असं खाद्य खायच्या आणि खाद्य खाल्ल्यानंतर म्हणजे त्यांच्यामध्ये काय व्हायचं की खूप गर्दी झाली ना तर एकावर एक काही काही कोंबड्या ज्या बारीक असायच्या ना तर त्या खाली मरून दबून मरून जायच्या. तर म्हणून इथे मी पाईपाचा जो आहे आधार घेतलेला होता आणि पाईपामध्ये बऱ्यापैकी ज्या कोंबड्या आहे तर ह्या लांब लांबपर्यंत चारा खायच्या, त्यांचं जे खाद्य आहे ते खात बसायच्या आणि त्याच्यानंतर त्यांना दबण्याचं याचं प्रमाण त्यांचं बरंचसं कमी झालं होतं. पण आता कोंबड्या पण कमी आहे. मी इथे एकच भांडं आणून ठेवलेलं आहे, तर दोन एक भांडे पण अजून इथं आणून ठेवायचे, त्याच्यामध्ये पण खाद्य आणून ठेवायचं आहे. आता संध्याकाळी पुन्हा हे आम्ही आतमध्येच घेणार आहोत. तर इथे जो आहे तो कोबा केलेला आहे. हा कोबा मी तुम्हाला खूप वेळा दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये.
आता हे कोब्याला दाखवून मला वाटतं तीन चार तीन एक महिने झाले असतील कोबा बनवून, कमीत कमी तीन महिने तर नक्कीच झाले असतील. तर इथे जे आहेत बाहेर पोल्ट्री बनवायची आहे कोंबड्यांसाठी, ह्याच कोंबड्या नाही तर आम्ही नवीन कोंबड्या घेणार आहोत. तर नवीन लॉट विकत घ्यायचा आहे कोंबड्यांचा, पण पिल्लं तर घ्यायचेच आहेत, पण मोठ्या जर कोंबड्या मिळाल्या तर आम्ही तिथे पण कोंबड्या घ्यायला पण आम्ही तयार आहोत. कारण कोंबड्यांचं जे आहे मार्केट मला वाटतं की पिल्लं मोठे करत बसायचे आणि त्यात खूप वेळ जाणार आहे आणि अंड्यांचा बिझनेस जो आहे थंडीमधला हातातला निघून जाणार आहे. तर हाच एकमेव माझं टार्गेट राहणार आहे की ह्यावेळेस मला म्हणजे टार्गेट म्हणजे शंभर कोंबड्या जरी अंड्याचे मिळाल्या तरी मी इथे लगेच त्या कोंबड्यांचं जे आहे घेण्याचा आमचा इथे विचार आहे. पण आम्हाला अंड्याच्या कोंबड्या ज्या आहेत तर त्या आता मिळत नाही आहे. तर अंड्याच्या कोंबड्या जर खरंच तुमच्या आसपास कुठे असतील, तुमच्या नजरेत असतील तर मला इथे कमेंटमध्ये नक्की कळवा. कावेरी गावरान असू द्या, कुठलीही गावरान जात असू द्या, तर असेल तुमच्याकडे आसपास कावेरी गावरानच्या कोंबड्या किंवा कुठलीही म्हणजे गावरान असल्या असायला पाहिजे फक्त, आर आर वगैरे नको आहे. कारण आर आर जे आहे तर बरेच लोकं जे येऊन बोलून जातात की तुमच्या कोंबड्या आर आर आहेत आणि अंडं खूप कमी करा, म्हणजे लोकांच्या नजरेमध्ये आर आर म्हणजे खूप कमी मार्केटच्या असाव्यात असं मला वाटतं. तर मी इथे कावेरी गावरानलाच निवडेल. कावेरी गावरानच्या अंड्याच्या कोंबड्या असेल ना तर मी आमच्या जे आहे तर शंभर एक कोंबड्या घेण्याचा विचार नक्की चालू आहे. तर पिल्लं पण घ्यायचेच आहे. पिल्लं आता एक हजार दीड हजार पिल्लांचा दोन हजारांचा प्लॅन होता, पण सध्या मी हजारच पिल्लं म्हणते आहे. कारण काय होतं, खूप पिल्लं घेतल्यानंतर त्यांचं जे आहे तर दो एक एक हजार पिल्लं मला बेटर वाटतात आणि यांचं मत दोन हजार पिल्लांचं आहे, पण एक हजारच मला वाटतं की व्यवस्थित आपण केला तर ते भरपूर होणार आहे. तर इथे इथे आहेत हे कोंबड्यांचे पंख तुम्ही बघू शकता. तर इथे ही कोंबड्यांचे जेवढे पंख आहेत तर हे पंख आहेत, हा सूर्यप्रकाश नाही आहे तर याच्यामध्ये पंख तुम्हाला बारीक बारकाईने बघू शकता. इथं प पंख पडलेले आहेत. तर इथे कोंबड्या आहेत, ते दोन तीन ठिकाणी इथे कोंबड्या मारून टाकलेल्या आहेत, एक पलीकडे पण आहे. तर त्या कोंबड्या मी बघितल्यानंतर मला खूप वाईट वाटलं आणि मला असं वाटलं की मी माझ्यामुळे ह्या दोन तीन कोंबड्या ज्या आहेत तर ह्या बाहेर मेलेल्या आहेत, बिचाऱ्या आतमध्ये असत्या तर मेल्या नसत्या. आणि त्यामुळे जे आहे तर मी आता हे संध्याकाळी आतमध्ये घेतलेले आहे. तर हा जो आमचा रुबाबदार कोंबडा आहे ना, तर हा सगळ्यात मोठा कोंबडा आहे आणि याच्या पण पेक्षा एक मोठा आहे नाही, हा जो आहे आत्ताचा हा खूप मोठा कोंबडा आहे. आणि तो गोल्डन कलरचा आमचा सेकंड नंबरचा कोंबडा येणार आहे. हा खूपच सुंदर कोंबडा आहे, गोल्डन कलरचा आहे आणि माझ्या मुलाचा फेवरेट कोंबडा आहे. आणि हा ब्लॅक आणि ब्राऊन कलरचा आहे आणि हा चालतो खूप छान. तर आमचे दोनही कोंबडे खूप छान आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता इथे आंब्याचं झाड आहे आणि ही पोल्ट्री माझी तिथे आहे. इथे कोबा केलेला आहे. तर हा कोब्याला पण भरपूर खर्च झालेला आहे. हा एकदम रिअल कोबा आहे. याच्यामध्ये जे आहे तर वाळू वगैरे वाळू आणि सिमेंट टाकलेलं आहे. तर ब आमचा जो पोल्ट्रीतला कोबा आहे तर तिथे वाळू वगैरे टाकलेली नाही आहे. तर वेगळं जे मिळतं वाळूसारखंच तर त्यांनी हा कोबा बनवलेला आहे. तर त्यामुळे तो इझिली जो आहे तर तो घूस म्हणा कोणी फोडू शकतो ही अशी कोबे. तर कोबा जर करायचा म्हटला तर प्युअर सिमेंटचा आणि वाळूचा कोबा केल्यानंतर घूस फोडू शकत नाही त्याला. आणि हा जो आहे तर त्याला तर पूर्ण हा दोन गुंठ्याचा जो मी इथे शेड आहे तर त्याला डस्टचा कोबा इथे वापरलेला आहे, डस्ट आणि सिमेंट करून. तर त्यामुळे तो अगदी सहजपणे घूस उकरू शकते आणि तसं झालेलं पण आहे. पोल्ट्रीमध्ये जे आहे घुशीने एक बेळच बनवलेला आहे आणि ते आता घुस रोज आतमध्ये येते पोल्ट्रीतनं. पण कोंबड्या ज्या आहेत माझ्या चतुर आहे, कोंबड्यांनी स्वतःला आत्तापर्यंत सेफ ठेवलेलं आहे आणि त्या कोंबड्या वरती बसतात, त्यामुळे इथे घुशींचा काही प्रश्नच येत नाही आहे. कोंबड्या पण आता थोड्या राहिलेल्या आहेत. तर थोड्या कोंबड्या असल्यानंतर काय होतं की त्यांचं संगोपन चांगलं होतं, हे तरी माझ्या लक्षात आलेलं आहे. जास्त कोंबड्या म्हटल्यानंतर त्यांचं संगोपन करायला आपल्याला जर असं दुर्लक्ष न होता आपण व्यवस्थित पद्धतीने केलं पाहिजे तर तेही होऊ शकतं. पण मला वाटतं की एकटी महिला म्हणून तर जर मी दिवसभर कोंबड्या बघत असेल आणि माझे मिस्टर बाहेर काहीतरी काम दुसरं उद्योग बघत असेल तर मला वाटतं की शंभर एक हजार कोंबड्या मला भरपूर होतील आणि शंभर कोंबड्या अंड्याच्या हे मला भरपूर होतील. तर अशाच बिझनेसने मी अशा थेरीनेच मी हा बिझनेस करणार आहे. आणि मला वाटतं की इथून बघा किती छान दिसतात कोंबड्या. तर हा पट्टा जो आहे कागदवरती गेलेला आहे आणि खाली पत्रा लावलेला आहे. तर खूप छान इथून पोल्ट्री दिसत आहे, बाहेरचं ओपन पोल्ट्री दिसत आहे. आणि पेरूच्या बागामध्ये जे आहे त्या कोंबड्या खूप सुंदर दिसत आहे. पोल्ट्री जी आहे आता तुम्हाला मोकळी दिसणार आहे आणि पिल्लांची जी ऑर्डर आहे तर ती आज उद्या आम्ही नक्की देणार आहोत. तर ही कोंबडी आहे ही मला वाटतं अडकलेली आहे, हिला अंडी द्यायला बसायचं आहे पण हिला समजत नाही आहे की अंडी को आतमध्ये जायचं आहे. तर इथली जी अंड्यांची एक रॅक आहे मी आणि आर्यननी दोन तीन दिवसापूर्वी बाहेर नेली. खूप जड आहे ही लाकडाची रॅक, आम्ही दोघांनी कशीबशी उचलून बाहेर नेली आणि म्हणजे या कोंबड्यांना बाहेर अंडे द्यायची सवय लागेल असं आम्हाला एक वाटलं होतं. पण मग कोंबड्यांना एक दोनच अंडे देतात, जास्त अंडे तर ते त्या तिकडे देतात झोळीमध्ये, जी बारदाण्याची झोळी झालेली असते त्याच्यातच अंडे देतात. तर एक दिवस नऊ अंडे निघले होते तर मला खूप आनंद झाला होता, कारण पहिल्यांदा चार अंड्यांवरून नऊ अंड्यांवर गेलं होतं, तर पुन्हा ते चार अंड्यांवरती झालं. तर असो आता हे चालूच असतं बिझनेस. आता कोंबड्या पण कमी झालेल्या आहेत आणि बघू जर नवीन कोंबड्या जर तुमच्या कुठे लक्षात येत असेल, कुठे असेल विकण्यासाठी तर नक्की कमेंटमध्ये मला तिथे नंबर टाका, म्हणजे तिथे कॉन्टॅक्ट होईल आणि आम्हाला जे कोंबड्या पाहिजे त्या मी नक्की घेणार आहोत. घेऊ, जर आम्हाला आमच्या रेटनी बरोबर वाटलं तरच घेणार आहोत. असं नाही की खूप हाय रेटनी कोंबड्या घेणार आहोत. ज्या रेटने मी लोकांना कोंबड्या देते त्या रेटने मी नक्की घेऊ शकते. आणि एकदम जर कोंबडा द्यायचा म्हटला तर आपण कमी रेटनी पण कोंबड्या घेऊ शकतो, असं पण असतं, किंवा आपण एक एक कोंबडी जास्त रेटनी देऊ शकतो. तरी कोंबडी मी वरण उचल उचलून इथे रॅकमध्ये ठेवली आहे, तिला अंडं द्यायचं असेल असं वाटलं मला. तिला खूप प्रेम केलं तर बघा ती किती प्रेमाळी आहे आणि किती छान अशी झोपायला बघत आहे. तर कोंबड्यांना जनावरांना प्रेम करावं लागतं. तर अशा पद्धतीने कुठल्याही जनावराला प्रेम केलं तर त्याला आपलेपणा वाटतो. तर इथे प्र प्रत्येक कोंबडी जी आहे तर तिला मी इथे प्रेम करत असते, हात फिरवत असते तिच्या, माझ्या हातात आल्यानंतर मी नक्की हात फिरवते. माझी मुलं पण तशीच आहे, पण शक्यतो मुलं जास्त जात येत नाही आहे. पण कधी हातात आल्यानंतर आर्यन नक्की कोंबडा हातात पकडून त्याला खूप खूप जास्त प्रेम करतो, पण तो जास्त असं येत नाही आहे. पोल्ट्रीमध्ये खूप कमी येते त्या मुलं पण आणि कोंबडा पण खूपच कमी आहे.
तर अशा पद्धतीने कोंबड्या पोल्ट्री स्वच्छ धुतल्यानंतरसुद्धा मला माझ्या ज्या चार पाच कोंबड्या मेल्या त्यामुळे मला ह्या कोंबड्या आतमध्ये घ्याव्या लागल्या. आता पुन्हा ही कोंबडी कोंबड्यांची पोल्ट्री स्वच्छ धुवून घ्यावी लागणार आहे. जशी ऑर्डर दिली तर किती दिवसात पिल्ले येतील त्याच्यावर असेल सगळं. आणि नवीन पिल्लं आल्यानंतर ह्या कोंबड्यांना आतमध्ये एंट्री राहणार नाही आहे. तर अशा पद्धतीने नवीन लॉट पूर्ण बाहेर जाईपर्यंत दुसऱ्या कोंबड्यांना इथे आतमध्ये एंट्रीच नसणार आहे. अशा पद्धतीने जे आहे तर मी माझा ब्लॉग इथे संपवते. तुम्हाला माझा नवीन ब्लॉग कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटून आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय.